सर्वसामान्यांच्या हक्काचा आवाज, Jagar Jansthan.
Nashik येथील पंपिंग स्टेशन येथे महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या कार्यकाळात उभारण्यात आलेल्या हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे शस्त्र संग्रहालयाच्या बाबतीत एक वेगळीच घटना समोर येते. या शस्त्र संग्रहालयाचे नाव बदलून मान्य राजसाहेब ठाकरे यांच्या मूळ संकल्पनेतून तयार झालेल्या संग्रहालय आता नवीन संकल्पनेत रूपांतरित करण्याचा घाट शिवसेना पक्षातील उपनेते अजय बोरस्ते यांच्या माध्यमातून होत असल्याने मनसेने आंदोलनाचा पवित्रा घेतला आहे. याआधी सदर पंपिंग स्टेशन येथील जागा ही बिकट अवस्थेत होती. या जागेचा सदुपयोग मनसेच्या माध्यमातून माननीय हिंदुहृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे यांच्या स्मृतिप्रित्यर्थ शिवकालीन शस्त्र संग्रहालय उभारण्यात आले. यासाठी शासनाचा एकही रुपया न वापरता मनसेने सामाजिक दायित्वातून सदर प्रकल्प नाशिककरांसाठी उभा केला. या प्रकल्पात आंतरराष्ट्रीय दर्जाच्या संकल्पनांचा सहभाग होतो. यामुळे लाखो नागरिक, विद्यार्थी शिवरायांचा इतिहास बघण्यासाठी जात असत. परंतु अलीकडच्या काळात महापालिकेने या संग्रहालयाची योग्य ती निगा राखली नाही. त्यामुळे संग्रहालय बंद अवस्थेत असायचे. या संधीचा फायदा घेऊन संधी साधूंनी स्वतःची पोळी भाजण्यासाठी प्रकल्पाच्या नावासकट तेथील वस्तूंना इतरत्र तर केलेच, परंतु मूळ संकल्पना देणारे राज ठाकरे यांची कोनशिला व नाव देखील गजर केले. यामुळे मनसे आक्रमक झाल्याने पोलीस प्रशासन जागे झाले. सदर विषयाचा वाद वाढू नये यासाठी मनसेने 2 दिवसाचा अल्टिमेट संकल्पना गडप करणाऱ्यांना दिल्याचे दिसून आले. या कोनशिलेवर राज ठाकरे यांच्या नावाबरोबर आजी माजी लोकप्रतिनिधींच्या तसेच महापालिका आयुक्त अधिकारी यांचेही नाव होते. महानगरपालिकेतील संबंधित अधिकारी याकडे दुर्लक्ष केल्याने महापालिकेने यासाठी परवानगी दिली का असा प्रश्न उपस्थित झाला आहे. मूळ संकल्पना चोरल्याने मनसे आक्रमक झाल्याचे दिसून येत आहे. मनसेने या गोष्टी ज्यांच्यामुळे झाल्या त्यांनी जाहीररित्या दिलगिरी व्यक्त करावी. मूळ कोनशिला व इतर वस्तू पूर्ववत करण्याची मागणी केली असून जर नाही झाल्यास तीव्र आंदोलन करण्याचा इशारा महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे शहर उपाध्यक्ष रोहन देशपांडे यांनी दिला आहे.
नमस्कार, जय महाराष्ट्र. मी रोहन देशपांडे, महाराष्ट्र नवनिर्माण सेना उपशहराध्यक्ष. आज आपल्या nashikमध्ये हिंदुहृदय सम्राट माननीय बाळासाहेब ठाकरे उद्यानाचं लोकार्पण होतंय आणि हे जे लोकार्पण होतंय हे माननीय मुख्यमंत्री एकनाथराव शिंदे यांच्या हस्ते होतंय. परंतु मला एक आठवण करून द्यायची आपल्या सर्वांना, समस्त नाशिककरांना, की प्रकार काय घडतोय बघा.
या पंपिंग स्टेशनला या जागेवरती काही नव्हतं, खितपत पडलेली जागा होती आणि जेव्हा मनसेची सत्ता होती त्या मनसेच्या सत्ते काळामध्ये मान्य राजसाहेबांच्या संकल्पनेतून या ठिकाणी सुंदर असं माननीय हिंदुहृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे यांचं शस्त्रास्त्र स्मारक पहिल्यांदा या महाराष्ट्रामध्ये झालं होतं. आणि ते स्मारक GVK जी संस्था आहे, आपलं मुंबई इंटरनॅशनल एअरपोर्ट ज्यांनी डेव्हलप केलं, त्यांना जागतिक दर्जाचं पहिलं बक्षीस देखील मिळालं. जगातलं अव्वल दर्जाचा असं एअरपोर्ट म्हणून त्याचा सत्कार केला. अशा त्या रेड्डी साहेबांच्या सहकार्यातून, त्यांच्या CSR फंडातून माननीय बाळासाहेब ठाकरे शस्त्र स्मारक आपण उभं केलं होतं. आणि या स्मारकासाठी माननीय बाबासाहेब पुरंदरे यांनी त्यांनी जे काही शस्त्रास्त्र, शिवकालीन शस्त्रास्त्र जे काही सांभाळून ठेवलेले होते, त्यांची जी पुंजी होती, मान्य राजसाहेबांच्या संकल्पनेतून निर्माण होणाऱ्या या माननीय हिंदुहृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे स्मारकाला त्यांनी दिले होते. आणि या स्मारकामध्ये आंतरराष्ट्रीय दर्जाचे जे चित्रकार आहेत वासुदेव कामत, त्यांनी तैलचित्र देखील शिवाजी महाराजांचं या ठिकाणी करण्यात आले होते. असा सगळा उहापोह केल्यानंतर आज या ठिकाणी एक सांगावंसं वाटतं की या ठिकाणी जे इथले जे काही स्थानिक नगरसेवक आहेत आणि शिवसेना पक्षाचे जे नेते आहेत त्यांनी माननीय राजसाहेब ठाकरे या नावाची संकल्पनेची पाटी काढून स्वतःची पाटी त्या ठिकाणी लावलेली आहे. आणि या गोष्टीचा आम्हाला निषेध करावा असं वाटतो की तुम्ही एखादा चांगला उपक्रम या nashik शहरामध्ये करत असाल, आम्ही त्याचं स्वागत करतो. मान्य हिंदुहृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे हे आमचं सगळ्यांचंच दैवत आहे आणि त्या ठिकाणी तुम्ही अजून काहीतरी ॲडिशनल करत असाल, डेव्हलपमेंट करत असाल, तुम्ही तुमचं नाव लावू शकता. परंतु आमच्या राजसाहेबांचं, ज्यांनी सर्वप्रथम मान्य बाळासाहेब ठाकरे यांच्यासाठी या ठिकाणी शस्त्रास्त्र स्मारक उभं केलं होतं, त्यांचं नाव काढण्याची ही जी पद्धत ही चुकीची आम्हाला वाटते. म्हणून एकनाथराव शिंदे जे महाराष्ट्राचे मुख्यमंत्री आहेत आणि या पक्षाचे नेते आहे, सर्वे सर्व आहेत, त्यांना आम्हाला सांगावंसं वाटतं की तुमचे हे जे काही संबंधित नगरसेवक आहेत, हे काही संबंधित जे काही नेते आहेत, त्यांना आपण समज द्यावी की मान्य राजसाहेब ठाकरे हे जे नाव आहे, ही जी संकल्पना ज्यांनी उभी केली होती, ते नाव आपण परत पुन्हा त्या जागेवरती लावावं. अन्यथा महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या वतीने फार मोठं आंदोलन या ठिकाणी करण्यात येईल. हे आंदोलन हे फक्त ही जी काही कृती केलेली आहे मान्य राजसाहेब ठाकरे यांचं नाव काढण्याची, यासाठी असेल. हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे हे आमचे दैवत याआधी होते, आजही आहेत आणि पुढेही राहतील. धन्यवाद. जय महाराष्ट्र.
जागर जनस्थानसाठी संदीप नवसे, nashik.